आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात आता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी प्रचंड चुरस निर्माण झालेली आहे. सर्वत्र आता उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. दोन दिवस माघारायचे आहेत, पण ज्यांना माघार घ्यायचे त्यांनी घेतील, पण माघार न घेणारी संख्या मोठी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर दक्षिणमध्ये जोरदार लढत होणार, ती सुद्धा खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांचे शिलेदार आणि दुसरीकडे असतील आमदार सतेज पाटील यांचे शिलेदार. म्हणजे हा लढाई ही लढाई आहे थेट महाडिक पाटील गटात आणि त्याचे शिलेदारही ठरलेले आहेत. त्यामुळं पाचगाव, कळंबा, उचगाव, गोकुळशिरगाव, मुडशिंगी आणि निगवे खालसा या सहा दक्षिणेतल्या मतदारसंघात प्रचंड चुरस होणार. त्याची झलक पाहायला मिळाले कळंब्यात, कारण उमेदवार काँग्रेसचा संभाव्य उमेदवार त्यानं भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. गेले दोन काही दिवस त्याची चर्चा सुरू होती. अखेर भोगम सागर भोगम यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं कोण भाजपचे उमेदवार, कोण काँग्रेसचे उमेदवार, सतेज पाटील गटाचे कोण आणि महाडिक गटाचे कोण हे पाहूया. पहिल्या टप्प्यात फक्त नावं पाहूया, पण दुसऱ्या टप्प्यात ही नेमकी चुरस कशी होणार, तिसऱ्या टप्प्यात चुरस वाढणार कशी आणि चौथ्या टप्प्यात कोण संभाव्य विजयी उमेदवार, अशा टप्प्यात पुढच्या आठ दिवसात महाधुरळावर निश्चितपणे आपण पाहत राहू. त्यामुळं अजूनही सबस्क्राईब केलं नसेल महाधुरळा यूट्यूब चॅनल तर आत्ता लगेच करा, कारण जिल्हा परिषदेच्या तंतोतंत बातम्या जर आपल्याला हव्या असतील तर एकमेव पर्याय महाधुरळा. आता वळूया मूळ विषयाकडे. सहा एकूण मतदारसंघ आहेत दक्षिणेत, त्यातली पहिली लढाई आहे अर्थात पाचगाव. पाचगावमध्ये माजी सरपंच संग्राम पाटील हे काँग्रेसच्या वतीनं आणि अशोक पाटील यांचे सुपुत्र महेश पाटील हे भाजपच्या वतीनं रिंगणात उतरणार आहेत. त्यांना ए बी फॉर्म दिलेले आहेत. इथं भिकाजी गाडगीळ यांना भाजपनं उमेदवारी नाकारलेली आहे. दुसरं कळंब्यात सागर भोगम हे भाजपच्या वतीनं तर अरुण टोपकर हे काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरलेले आहेत. उचगाव एकदम संवेदनशील मतदारसंघ, इथं भाजपच्या वतीनं एन डी वाईंगडे तर काँग्रेसच्या वतीनं कीर्तिकुमार मसुटे मैदानात उतरतील. गोकुळ शिरगावला भाजपच्या वतीनं नेमगोंडा पाटील आणि काँग्रेसच्या वतीनं सुदर्शन खोत अशी लढाई आहे. गडमुडशिंगीत महाडिक गटाचे अनेक वर्षाचे शिलेदार तानाजी पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत रावसाहेब पाटील काँग्रेसच्या वतीनं.
निगवे खालसा चेतन चव्हाण आहेत भाजपच्या वतीनं आणि त्यांच्या उलट आहेत एकनाथ पाटील. त्यामुळं अशी ही लढाई आहे थेट पाटील आणि महाडिक गटात. ही लढाई कशी रंगणार, पुढं काय होणार, लवकरच पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.